सामान्यकाळातील 19वा रविवार, वर्ष दुसरी. ख्रिस्ताठाई उपस्थित प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, समाजातील एखादी व्यक्ती मनी कोणत्याही प्रकारचा स्वार्थ न बाळगता आपण चांगलं कार्य करीत असताना कोणत्याही प्रकारच्या मोबदल्याची अपेक्षा न करता, कोणत्याही प्रकारची अभिलाषा मनी न ठेवता, निस्वार्थी, त्यागी आणि समर्पित वृत्तीनं, प्रामाणिकपणे, नीतीनं, निष्ठेनं समाजासाठी चांगलं, विधायक, लोकोपयोगी आणि जनकल्याणकारी कार्य करते, तेव्हा त्या कार्याची प्रशंसा करून दखल घेण्याऐवजी समाजातील काही जण जाणून बुजून या विधायक, परोपकारी आणि चांगल्या कामाला विरोध करतात, या चांगल्या कार्याला खीळ आणतात, अडखळण निर्माण करतात. चांगलं कार्य करणाऱ्या त्या व्यक्तीचा मानसिक आणि भावनिक छळ करतात. समाजामध्ये उघडपणे निंदा, नालस्ती, टीका करतात, त्या व्यक्तीला त्रास देतात, मनस्ताप देतात, वेठीस धरतात, जेरीस आणतात, त्या व्यक्तीच्या जीवावर उठतात, त्या व्यक्तीला समूळतः नष्ट करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न करतात. अशा वेळेला त्या व्यक्तीला खूप वेदना होतात, दुःख वाटतं, तिचं मन निरुत्साही आणि निराश होतं. जीवन जगण्याची जिद्द, उत्साह, रस आणि अभिरुची कधी कधी निघून जाते. कधी कधी त्या व्यक्तीला आपला जीव नकोसा वाटतो. प्रिय बंधूंना आणि भगिनीनो, अशा आशयाची परिस्थिती आणि मनस्थिती आजच्या पहिल्या वाचनामध्ये नमूद करण्यात आलेली आहे. संदेष्टा एलियाची अशी मनस्थिती झाली होती. इस्रायली देव हाच खरा खुरा देव आहे, त्याचा अनुभव कार्मेल डोंगरावरती त्यांनी इस्रायली लोकांस दिला. बाल मूर्तीपूजेच्या आहारी गेलेल्या इस्रायली लोकांचा छळ करणाऱ्या 450 संदेष्टास पकडून त्यानं ठार केले. ही बातमी राणी इजाबेलच्या कानावर गेल्यावर तीही बाल देवाची मूर्तीपूजक असल्यामुळे ती खवळली आणि तिने संदेष्टा एलियास ठार मारण्याचा विडा उचलला. राणी इजबेल आपल्या जीवावरती उठलेली आहे. आपला पाठलाग करण्यासाठी, आपल्याला ठार मारण्यासाठी तिनं जासूद पाठवलेले आहेत. हे ऐकून संदेष्टा एली आपला जीव मुठीत घेऊन रानामध्ये पळून गेला. एका दिवसाची वाट तो चालून थकलेला भागलेला संदेष्टा एलिया रतामाच्या झाडाखाली बसून त्यानं ईश्वराला सांगितले, हे परमेश्वरा, आता पुरे झाले, आता मी आणखीन दुःख सहन करू शकत नाही. हे दुःख पेलण्याचं, हे वेदना सहन करण्याची साहस आणि धाडस आता माझ्यामध्ये राहिलेलं नाही, तर तू माझा लवकरच अंत कर. या दुःखात, या वेदनेमध्ये परमेश्वर एलिया संदेष्टाबरोबर होता. परमेश्वरानं त्याला एकटे सोडले नाही, तर त्या राना वनामध्ये स्वर्गीय देवदूताकरवी त्याला 2 वेळेला भाकर आणि प्यावयास पाणी दिलं. देव पित्यानं दिलेल्या त्या अन्नाच्या आधारावरती आणि बळावरती संदेष्टा एलिया 40 दिवस आणि 40 रात्री चालत ईश्वरी कृपेनं देवाचा डोंगर होरेब येथं पोचला. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, खुद्द प्रभू येशू ख्रिस्त जिवंत देवाचा पुत्र मानवाच्या तारणासाठी, मानवाच्या कल्याणासाठी स्वर्गीय सौख्य सोडून पृथ्वीवर अवतरला होता. तोच प्रभू येशू ख्रिस्त आजच्या योहान लिखित पवित्र शुभवर्तमानामध्ये म्हणतो की मी स्वर्गातून उतरलेली जिवंत भाकर आहे. या भाकरीतून जो कोणी खाईल तो सर्व काळ जगेल. ती माझा देह असून ती जगाच्या जीवनासाठी आहे. प्रभूचं हे विधान ऐकल्यानंतर यहुदी लोक संतापले, प्रभू येशू ख्रिस्ताच्या विरोधात बडबड करू लागले, कुरकुर करू लागले, संतापजनक विधान ते करू लागले. अरे, हा आपल्यासारखाच एक सामान्य माणूस आपल्या डोळ्यासमोर हा खेळला, वाढला, लहानाचा मोठा झाला, अमुक याची आई बाप आणि आपला सारखाच हाडा मांसाचा असलेला हा सामान्य माणूस अशा प्रकारचं असामान्यतेचं विधान करण्याचं धाडस आणि साहस कसा काय करू शकतो? प्रभू येशू ख्रिस्ताच्या विधानामध्ये असलेलं ते अध्यात्म, ते सामर्थ्य, ती शक्ती, त्या विधानाची आध्यात्मिक खोली आणि व्याप्ती, त्याची गांभीर्यता आणि अद्भुत असं स्वरूप त्या यहुद्यांना कळलं नाही. विश्वासाच्या नजरेनं प्रभू येशू ख्रिस्ताच्या विधानाकडे त्यानं पाहिलं नाही. अंतर्मनीच्या खोल आध्यात्मिक दृष्टिकोनातून आणि त्या गाभाऱ्यामधून प्रभू येशूचं ते विधान त्यानं विश्वासानं ऐकलं नाही. त्याचा शब्दशः अर्थ घेतला, त्याला शब्दशः अर्थ लावला. बंधूंनो आणि भगिनीनो, या वाक्याचा खरा खुरा उलगडा ज्याला झाला, ज्याला ज्याला ख्रिस्त भावला, ज्याला ख्रिस्त कळला, ज्याला ख्रिस्त समजला, ज्याला ख्रिस्त उमगला आणि ज्यांनी ज्यांनी तो विश्वासानं अनुभवला, त्यांच्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त जीवनाची आणि जगण्याची भाकर बनला. त्या व्यक्तीच्या जीवनाशी प्रभू येशू ख्रिस्त एक रूप आणि एक जीव झाला. अशा श्रद्धावंतांच्या मनाशी, हृदयाशी, अंतकरणाशी तो कायमचा विसावला आणि स्थिरावला. ख्रिस्त त्यांची भूक आणि तहान बनला. ज्यांच्यासाठी प्रभू येशू ख्रिस्त जीवनाची भाकर बनला, तो तनानं, मनानं, हृदयानं ख्रिस्तमय झाला, ख्रिस्तात संपूर्णतः विलीन झाला, प्रति ख्रिस्त बनला आणि सार्वकालिक जीवनाचा वाटेकरी झाला. बंधूंनो आणि भगिनीनो, आपण जगण्यासाठी, आपली शारीरिक भूक शमवण्यासाठी, शरीराची योग्य निगा आणि काळजी घेण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या अन्नाचं सेवन करीत असतो. वेगवेगळ्या अन्न पदार्थाद्वारे आपल्या शरीराला आवश्यक असलेली जीवनसत्वे आपण अन्नाद्वारे पुरवीत असतो. आपला मानसिक आणि बौद्धिक विकासासाठी आपण शाळा कॉलेजमध्ये शिक्षण घेत असतो. आपली ज्ञानाची पातळी, आपली ज्ञानाची कक्षा रुंदावत असतो. आपल्या सामाजिक आणि वैयक्तिक विकासासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमामध्ये, उपक्रमामध्ये आपण सहभागी होतो. आपला शारीरिक, आपला मानसिक, आपला भावनिक, आपला शैक्षणिक, आपला सामाजिक विकास करण्यासाठी सगळ्या प्रकारचा खटाटोप आणि प्रयत्न आपण करीत असतो. परंतु आपल्या आध्यात्मिक आणि आपल्या आत्मिक विकासाचं काय? या आत्मिक विकासासाठी कोणत्या प्रकारचं खाद्य आपल्या आत्म्यास आपण पुरवीत असतो. प्रभू येशू ख्रिस्तच हे आपल्या आध्यात्मिक आणि आत्मिक विकासासाठी खरे खाद्य आणि खरे पेय आहे. आपल्या जीवनाची खरी भाकर ही ख्रिस्तच आहे. ख्रिस्तामध्येच आपलं खरं जीवन आहे. जगण्यासाठी आवश्यक असलेली ऊर्जा, जगण्यासाठी आवश्यक असलेली शक्ती, जगण्यासाठी आवश्यक असलेलं सामर्थ्य हे केवळ प्रभू येशू ख्रिस्तातच आहे. बंधून आणि भगिनीनो, जोपर्यंत प्रभू येशू ख्रिस्त आपल्या जीवनाची आणि जगण्याची भाकर होत नाही, तोपर्यंत आपल्या जीवनाला, जगण्याला योग्य दिशा मिळणार नाही, जीवनाला योग्य शिस्त लागणार नाही, आपणास या पृथ्वीवर विपुलतेनं जीवन प्राप्ती होणार नाही, आपलं पृथ्वीवरील हे जीवन सार्थकी लागणार नाही. ख्रिस्ताविना माझ्या जीवनाला आणि जगण्याला काहीच अर्थ नाही. जोपर्यंत प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, प्रभू येशू ख्रिस्त माझ्या जीवनासाठी खरे खाद्य आणि खरे पेय बनत नाही, तोपर्यंत ख्रिस्ताविना माझं जीवन शून्य आहे, अर्थहीन आहे. आमेन.